किसान_वाणी कार्यक्रमात मी हेमा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज भारतीय सौर अकरा आषाढ शके एकोणीसशे शेहेचाळीस अर्थातच मंगळवार दोन जुलै दोन हजार चोवीस. चला तर कार्यक्रमात सर्वप्रथम सोयाबीन पिकाची उत्पादकता वाढीसाठी यशस्वी पेरणीच्या अष्टसूत्रीचा वापर या विषयावर पांडुरंग सरोदे, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर यांचं भाषण आता आपण ऐकूया.
नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सर्वोदय कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा, तालुका भद्रावती आपले स्वागत करतो. सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून खरीप हंगामाच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, आपण जी काय पारंपरिक पिकं घेत होतो त्या पारंपरिक पिकाला बगल देऊन आज आपण नगदी पिकाची शेती करायला सुरुवात केली. आज आपल्या खरीप हंगामाचा विचार केला तर खरीप हंगामामध्ये सोयाबीनचे पीक हे एक महत्वाचे पीक बनलेले आहे. सोयाबीन पिकाचे उत्पादन घेत असताना दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी जे काही उत्पादन येत होते त्या उत्पादनामध्ये आणि आजच्या उत्पादनामध्ये म्हणावा तेवढा फरक दिसून येत नाही. परंतु दहा वर्षापूर्वी जो काही उत्पादन खर्च येत होता आणि आजचा उत्पादन खर्च याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फरक पडलेला दिसून येत आहे. ज्या प्रमाणावर आपला उत्पादन खर्च वाढत गेला त्या प्रमाणावर आपले उत्पादन वाढले की नाही याचा विचार करणे खूप आवश्यक आहे. आज एखाद्या गावाचं उदाहरण घेतलं तर त्या गावामध्ये पंधरा क्विंटल प्रति एकरी सोयाबीन पिकवणारा शेतकरी भेटतो, आठ क्विंटल पिकवणारा शेतकरी भेटतो आणि पाच सहा क्विंटल पिकवणारा शेतकरी भेटतो. परंतु उत्पादनामध्ये जरी वेगवेगळा दिसत असला तरी या तिन्ही शेतकऱ्याचा जो उत्पादन खर्च आहे तो सर्वसाधारणपणे सर्वांचा सारखाच दिसून येतो. मग पंधरा क्विंटल उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यालाही तेवढाच खर्च येतो, सहा क्विंटल उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यालाही तेवढाच खर्च. मग यांच्या उत्पादनामध्ये फरक का पडत आहे या गोष्टीचा विचार करणे खूप आवश्यक आहे. आपण उत्पादन वाढवू शकतो, त्याच्यासाठी आपल्याला निसर्गाची साथ हवी आहे. अतिवृष्टी, पावसामधील खंड ह्या वेगवेगळ्या कारणामुळे आपल्या उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम दिसून येतो. परंतु उत्पादन वाढवणे जरी आपल्या हातामध्ये नसले तरी जो काही आपण उत्पादन खर्च करत आहे तो उत्पादन खर्च कमी करणे हे आपल्या हातामध्ये आहे. त्याच्यासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा नागपूर विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक श्री शंकरराव तोटावर साहेब यांनी सोयाबीन पिकाची उत्पादकता वाढविण्यासाठी अष्टसूत्रीची निर्मिती केलेली आहे. त्यांना अष्टसूत्रीचे जनक असे आपण सर्वजण ओळखतो. या अष्टसूत्रीचा वापर करून आपण सोयाबीनचे उत्पादन घेत असताना काही गोष्टी आपल्या चुकत होत्या किंवा काही गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करत होतो. या सर्व गोष्टींचा या अष्टसूत्रीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या अष्टसूत्रीचा वापर आपल्या जिल्ह्यामध्ये वाढावा यासाठी आपल्या जिल्ह्यातील संपूर्ण कृषी विभाग मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करीत आहे. म्हणूनच आपण आजच्या या कार्यक्रमामध्ये सोयाबीन पिकाची उत्पादकता वाढीसाठी जी काही अष्टसूत्री तयार केली त्या अष्टसूत्रीचा थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या अष्टसूत्रीमध्ये वेगवेगळी आठ सूत्रे दिलेली आहेत. त्याच्यामध्ये पहिले सूत्र आहे ते बियाण्याची प्रतवारी. सोयाबीनचे वाण हे सरळ वाण असतात, ते सुधारित असतात, त्यामुळे आपण दरवर्षीच बियाणे विकत घ्यावे असे काही नाही. आपण आपल्या शेतामध्ये पिकवलेल्या सोयाबीन मधूनही चांगले प्रतवारी करून ठेवलेले बियाणे आपण पेरणीसाठी वापरू शकतो. सोयाबीनचे बियाणे आपण घरचे तयार केलेले पेरणीसाठी वापरण्यासाठी आपण त्याचे स्पायरल सेपरेटरच्या साहाय्याने प्रतवारी करून ते चांगले दाणेदार टपोरे बियाणे निवडून त्याची आपण पेरणीसाठी वापर करू शकतो. या स्पायरल सेपरेटरचा वापर करून आपण बियाण्याची प्रतवारी केल्यामुळे चांगले एक समान एका आकाराचे एका वजनाचे बियाणे मिळते, त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये वाढ होण्यास मदत होते. त्याबरोबरच आपण घरचे बियाणे वापरल्यामुळे जे काही बाजारातून बियाणे खरेदी करण्यासाठी आपला जो काही खर्च येतो तो खर्च कमी करण्यास या ठिकाणी मदत होते. त्याच्यानंतर अष्टसूत्रीमधले दुसरे सूत्र आहे ते बियाणे उगवण शक्ती तपासणी करणे. सोयाबीनचे बियाणे हे खूप नाजूक आहे, ते त्याची उगवण शक्तीवर किंवा उगवण क्षमतेवर वेगवेगळ्या कारणामुळे परिणाम दिसून येतो. म्हणून सोयाबीनच्या बियाण्याची पेरणी करण्यापूर्वी मग ते घरचे असेल किंवा बाजारातील विकत घेतलेले असेल तरी त्याची उगवण शक्ती तपासून त्याची उगवण शक्ती किती आहे याची खात्री करूनच आपण पेरणी करणे आवश्यक आहे. सर्वसाधारणपणे सोयाबीन बियाण्याची उगवण शक्ती ही सत्तर टक्के असणे आवश्यक आहे. सत्तर टक्के जर उगवण शक्ती असेल तर आपण दर हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणे या प्रमाणात पेरणीसाठी बियाणे वापरतो. त्यापेक्षा जर उगवण शक्ती कमी असेल तर समजा एकोणसत्तर टक्के उगवण शक्ती असेल तर त्या ठिकाणी आपण अर्धा किलो बियाणे वाढवून त्या ठिकाणी पेरणी करावी. अशा पद्धतीने सोयाबीन बियाण्याची उगवण शक्ती ही कमीत कमी साठ टक्के असणे आवश्यक आहे. साठ टक्क्यापेक्षा जर उगवण शक्ती कमी असेल तर ते बियाणे आपण पेरणीसाठी वापरू नये. सोयाबीन बियाण्याची उगवण शक्ती आपण घरी तपासू शकतो, त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्याच्यामध्ये गोणपाटाचा वापर करून आपण उगवण शक्ती तपासणी करू शकतो, टिश्यू पेपरचा वापर करून उगवण शक्ती तपासणी करू शकतो, वर्तमानपत्राचा वापर करून, त्याबरोबरच जर्मिनेटिंग पेपरचा वापर करून ट्रे किंवा आपल्या झाडाच्या कुंड्या असतात त्यामध्ये आपण बियाणे उगवण शक्तीसाठी टाकू शकतो. त्याबरोबरच मातीमध्येही लागवड करून आपण सोयाबीन बियाण्याची उगवण शक्ती तपासणी, अशा वेगवेगळ्या या सहा पद्धतीमध्ये आपण सर्वसाधारणपणे आपण जे काही बियाणे पेरणीसाठी वापरणार आहे त्या बियाण्याचे प्रतिनिधित्व करेल अशा पद्धतीच्या शंभर दाणे घेऊन ते दहा बाय दहा ओळीमध्ये ठेवून त्या ठिकाणी त्या गोणपाट असेल, टिश्यू पेपर असेल, वर्तमान पेपर असेल किंवा जर्मिनेटिंग पेपर असेल त्याचे गुंडाळे करून ते चार ते पाच दिवस सावलीमध्ये ठेवणे आवश्यक आहे. पाच दिवसानंतर अंकुरित बियाणे मोजून आपण त्या ठिकाणी आपल्या बियाण्याची उगवण शक्तीची टक्केवारी काढू शकतो. अशा पद्धतीने आपण आपल्याला पेरणीसाठी वेळ असेल तेव्हा या पद्धतीने करू शकतो. समजा आपल्याला वेळेवर बियाणं आणले आणि पेरणी करायची आहे तर त्या दिवशी आपण सकाळी पाच मिनिटांमध्ये आपल्या बियाण्याची उगवण शक्ती किती आहे हे याचा अंदाज लावण्यासाठी एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये संपूर्ण बियाण्याचे प्रतिनिधित्व करील असे शंभर दाणे टाकून ते पाण्यामध्ये पाच मिनिट ठेवले तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या बियाण्याची उगवण शक्ती किती आहे याचा अंदाज येतो. त्या शंभर दाण्यापैकी वरच्या सालीला सुरकुत्या पडलेले बियाणे किती आहे हे मोजून आपण त्या बियाण्याची उगवण शक्ती किती आहे हे ठरवू शकतो. अशा पद्धतीने आपण सोयाबीन बियाण्याची उगवण शक्ती तपासणी केल्यामुळे आपल्याला वेगवेगळे फायदे होतात. त्याच्यामध्ये पहिला फायदा असा आहे की आपल्या बियाण्याची उगवण शक्ती किती आहे यावरून आपण आपण दर हेक्टरी किंवा दर एकरी बियाण्याचे प्रमाण किती वापरावायचे हे ठरवू शकतो. कधी कधी काय होते, आपण सोयाबीन बियाण्याची उगवण शक्ती तपासणी करत नाही, डायरेक्ट पेरणी करून टाकतो आणि ते बियाणे उगवत नाही. तर त्यावेळेस आपला जो काही दहा ते पंधरा दिवसाचा हंगामाचा कालावधी वाया जातो. त्याबरोबर दुबार पेरणीसाठी परत बियाणे आणा, परत पेरणी करणं हा खर्च आपला वाया जातो. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सर्वांनी बियाणे घरचे असेल किंवा बाजारातील विकत घेतलेले असेल त्याची उगवण शक्ती तपासणी करूनच पेरणी करावी. त्याच्यानंतर अष्टसूत्रीमधले तिसरे सूत्र आहे ते बीज प्रक्रिया. बियाण्याला पेरणीपूर्वी जी काही आपण वेगवेगळ्या प्रक्रिया करतो त्यालाच एकंदरीतपणे बीज प्रक्रिया असे म्हणतो. आपण आपल्या घरच्या लहान बाळाला जसं लसीकरण करतो, त्याला वेगवेगळे रोग आजार होऊ नये म्हणून आपण त्याला लहान असतानाच लसीकरण करतो, त्या पद्धतीनेच भविष्यामध्ये पिकावर जे काही वेगवेगळ्या रोगांचा किडींचा प्रादुर्भाव होतो, जमिनीमधून असेल बियाण्यामधून असेल, त्या रोगांचा किडींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण आपल्या बियाण्यावर बीज प्रक्रिया करतो. सोयाबीनच्या बियाण्यावर बीज प्रक्रिया करत असताना त्यामध्ये दोन भाग पडतात, एक रासायनिक बीज प्रक्रिया आणि एक जैविक बीज प्रक्रिया. रासायनिक बीज प्रक्रिया करत असताना ती बीज प्रक्रिया आपण पेरणीपूर्वी दोन महिन्यापर्यंत कधीही करू शकतो. यामध्ये रासायनिक बीज प्रक्रिया करत असताना कार्बोक्सिन सदतीस पॉईंट पाच टक्के तीन ग्रॅम आणि थायरम तीन ग्रॅम हे प्रति किलो बियाण्यास लावावे. बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्यासाठी या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करतो. त्याबरोबर मागील दोन तीन वर्षापासून सोयाबीनवर खोडमाशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. त्याच्यासाठी आपण थायमेथॉक्झाम तीस टक्के एफ एस सहा मिली प्रति किलो बियाण्यास या पद्धतीने आपण या कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करू शकतो. त्याबरोबर सोयाबीन पिकावर रस शोषणाऱ्या किडींचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होतो. त्या रस शोषणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड दीड मिली प्रति किलो बियाण्यास या पद्धतीने आपण रासायनिक बीज प्रक्रिया करावी. या रासायनिक बीज प्रक्रिया करत असताना आपण एफ I R पद्धतीचा वापर करावा. पहिले फंगिसाइडची बीज प्रक्रिया करावी, त्याच्यानंतर इन्सेक्टिसाइडची आणि त्याच्यानंतर रायझोबियम म्हणजे वेगवेगळे जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करावी. या बीज प्रक्रिया करत असताना पहिली बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाणे चांगले सुकवूनच नंतर दुसरी बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण रासायनिक बीज प्रक्रिया करू शकतो. आता बाजारामध्ये सध्या काही कंपन्यांचे बुरशीनाशक आणि कीटकनाशक एकत्रित असणारी औषधे उपलब्ध आहेत, त्यांचाही वापर करून आपण सोयाबीन बियाण्याची बीज प्रक्रिया करू शकतो. त्याच्यानंतर दुसरा भाग आहे तो जैविक बीज प्रक्रिया.
जैविक बीज प्रक्रिया म्हणजे आपण यामध्ये आपल्या पिकाला जे काही अन्नद्रव्याचे व्यवस्थापन करतो त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर रासायनिक खताचा वापर करतो आणि त्यासाठी आपल्याला बराच खर्च येतो. हा खर्च कमी करण्यासाठी, त्याबरोबरच आपल्या जमिनीचा पोत चांगला राहण्यासाठी, जमिनीची सुपीकता चांगली राहण्यासाठी आपण आपल्या बियाण्याला जर जीवाणू संवर्धकाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या उत्पादन खर्चामध्ये बचत होते आणि आपल्या जमिनीचं सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी मदत होते. यामध्ये आपण रायझोबियम, पी एस बी आणि के एम बी म्हणजे पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू, या जीवाणूंची बीज प्रक्रिया पावडर स्वरूपामध्ये असेल तर पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाण्यास आणि लिक्विड स्वरूपामध्ये असेल तर दहा मिली प्रति किलो बियाण्यास या पद्धतीने आपण या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करू शकतो. त्याबरोबरच ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आपण प्रति किलो बियाण्यास पाच ग्रॅम आणि लिक्विडमध्ये असेल तर सहा मिली प्रति किलो बियाण्यास याची बीज प्रक्रिया करू शकतो. फक्त जैविक बीज प्रक्रिया करत असतानाही पेरणीच्या दिवशी पेरणीपूर्वी आपण सर्वसाधारणपणे दोन तास अगोदर करून ते बियाणे सावलीमध्ये सुकवून पेरणीसाठी वापरावे. त्याच्यानंतर अष्टसूत्रीमधले चौथे सूत्र आहे सुधारित वाणांचा वापर करणे. दहा वर्षाच्या आतील वाण जे काही प्रसारित झालेले आहे त्याचा जर वापर केला तर आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. याच्यामध्ये बदलत्या हवामानाचा विचार करून आपण सोयाबीनच्या योग्य वाणाची निवड करणे आवश्यक आहे. त्याबरोबरच आपल्या जमिनीचा प्रकार, त्या वाणाला परिपक्व होण्यासाठी किती कालावधी लागतो, वातावरणामध्ये बदल कशा पद्धतीने, या सर्व गोष्टींचा विचार करून आपण वाणाची निवड करणे आवश्यक आहे. जमिनीच्या प्रकाराचा विचार करून अत्यंत हलक्या जमिनीमध्ये किंवा उतळ मुरमाड जमिनीमध्ये सोयाबीनचे पीक शक्यतो घेणे टाळावे. जमिनीच्या प्रकारानुसार हलकी, मध्यम आणि भारी अशा वेगवेगळ्या तीन प्रकारामध्ये जमिनीमध्ये वाणांची निवड करणे आवश्यक आहे. हलक्या जमिनीमध्ये वाणांची निवड करत असताना पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसामध्ये तयार होणाऱ्या वाणांची निवड करावी. मध्यम जमीन असेल तर पंच्याण्णव ते शंभर दिवस दिवसामध्ये तयार होणारे वाण, उदाहरणार्थ जे एस त्र्याण्णव झिरो पाच, P K V, P D K V Amba, M A S सातशे पंचवीस, एम ए सी एस चौदा साठ या वेगवेगळ्या वाणांचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. त्याबरोबरच भारी जमीन असेल तर मध्यम ते उशिरा येणारे वाण निवडून त्यामध्ये फुले किमया, फुले संगम, फुले दुर्वा, एम ए एस एकाहत्तर, एम ए एस सहाशे बारा, फुले कल्याणी, त्याबरोबरच पी डी के व्ही आंबा या वाणांची आपण लागवड करू शकतो. अशा पद्धतीने आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे किंवा जमिनीच्या पोताप्रमाणे आपण जमिनीमध्ये कोणत्या प्रकारचे वाण घ्यायचे हे निश्चित करून त्या ठिकाणी वाणांची निवड करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर अष्टसूत्रीमधले पाचवे सूत्र आहे ते पेरणी आणि पेरणीची खोली. सर्वसाधारणपणे कोणत्याही पिकाची पेरणी करत असताना त्याचे बियाणे हे पाच सेंटीमीटरच्या खाली पेरू नये. सोयाबीन पिकाचे किंवा बियाण्याची पेरणी करत असताना सोयाबीनचे बियाणे हे तीन ते पाच सेंटीमीटर वरच पडेल याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. आपण खरीप हंगामामध्ये पेरणी करत असताना पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस हा सलग दोन ते तीन दिवस पडला तर आपण सोयाबीनची किंवा कोणत्याही खरीप हंगामातील पिकाची पेरणी करावी. सर्वसाधारणपणे आपल्या जमिनीमध्ये सहा इंचापर्यंत जमीन ओली झाल्यानंतर आपण कापसा येतो त्यावेळेस पेरणी करणे आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण सोयाबीनची ट्रॅक्टरद्वारे पेरणी करतो तेव्हा रासायनिक खताची नळी ही फणाच्या खालच्या छिद्रामध्ये आणि बियाण्याची नळी ही वरच्या छिद्रामध्ये आहे की नाही याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. त्याबरोबरच सोयाबीनचे बियाणे हे तीन ते पाच सेंटीमीटर खोलीवर पडत आहे की नाही पाहावे आणि त्याच्यानंतर बियाण्याच्या खाली पाच सेंटीमीटरवर खताची पेरणी होत आहे की नाही हेही पाहणे आवश्यक आहे. कधी कधी काय होते, आपण ट्रॅक्टरनं पेरणी करत असताना ट्रॅक्टरचा स्पीड, ट्रॅक्टरचा वेग किती आहे याच्यावरही आपल्या बियाण्याची पेरणी कशी होते किंवा त्याची उगवण कशी होते या गोष्टी अवलंबून असतात. म्हणून ट्रॅक्टरद्वारे पेरणी करत असताना ट्रॅक्टर सेकंड लो गिअरमध्ये एक पॉईंट शहाण्णव आर पी एम ठेवून प्रति तास पाच किलोमीटर या वेगाने चालविल्यास सर्वसाधारणपणे पंचेचाळीस ते बावन्न मिनिटांमध्ये एका एकराची पेरणी होते. पेरणी करत असताना शक्यतो रात्रीच्या वेळी पेरणी करू नये. त्याबरोबरच ज्या भागामध्ये साडेसातशे मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडतो त्या भागामध्ये जर आपण बहुपीक पेरणी यंत्राने पेरणी करत असाल तर प्रत्येक सात ओळीनंतर जर आपण साठ सेंटीमीटर रुंदीची खोल मृतसरी जर सोडली तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर अष्टसूत्रीमधले सहावे सूत्र आहे ते पेरणीची पद्धत, बियाणे मात्रा प्रति एकर. यामध्ये सोयाबीनची पेरणीसाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीने पेरणी करतो. त्यामध्ये आपण जे सर्वसाधारणपणे पद्धत वापरत आहे ती बहुपीक पेरणी यंत्राचा वापर करतो. पण बहुपीक पेरणी यंत्राचा वापर करत असताना आपण सोयाबीन दर एकरी किती वापरतो? सर्वसाधारणपणे असे दिसून येते की पस्तीस किलो, चाळीस किलो या प्रमाणामध्ये शेतकरी बंधू सोयाबीनचे बियाणे वापरतात. त्यामुळे दर हेक्टरी जी झाडांची संख्या आहे ती झाडाची संख्या योग्य न राहिल्यामुळे त्या ठिकाणी आपल्या पिकावर रोग किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. त्याबरोबरच आपल्या पिकामध्ये हवा खेळती राहत नाही, पिकाला सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळत नाही, त्यामुळे आपले उत्पादन कमी होते. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याला विद्यापीठाने दिल्याप्रमाणे आपण जर बियाण्याचा दर किंवा बियाण्याचे प्रमाण ठेवले तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच फायदा होतो. आपल्या पिकाची वाढ चांगली होते, पिकाला फुलधारणा चांगली होते, त्याबरोबरच आपल्याला शेंगा चांगल्या लागून उत्पादनामध्ये वाढ होते. त्याबरोबरच जे काही पीक संरक्षणावर आपला मोठ्या प्रमाणावर खर्च येत आहे त्या खर्चामध्ये आपण बचत करू शकतो. बहुपीक पेरणी यंत्राचा वापर करून आपण जर पेरणी करत असाल तर सव्वीस किलो बियाणे प्रति एकरी वापरून आपण त्या ठिकाणी पेरणी करणे आवश्यक आहे. त्याबरोबरच डीबीएफ टोकन यंत्राद्वारे जर आपण टोकन करत असाल तर त्या ठिकाणी बावीस किलो बियाणं प्रति एकर या ठिकाणी आपले आठ किलो बियाणे वाचते. जो काही आपल्याला पेरणीसाठी जास्तीचा खर्च येणार आहे. कधी कधी काय होतं, सर्वसाधारण आपण ज्या बहुपीक पेरणी यंत्राने पेरणी करतो त्यापेक्षा डीबीएफ टोकन यंत्राने पेरणी करताना आपल्याला ट्रॅक्टरचे भाडे जास्त द्यावे लागते, परंतु त्या ठिकाणी आपले आठ किलो बियाणे म्हणजे आज आठशे रुपयाचा खर्च कमी होत आहे, तर तो त्या ठिकाणी आपल्या पेरणीच्या खर्चामध्ये निघून जातो. त्याबरोबरच सरी वरंब्यावर जर आपण टोकन पद्धतीने लागवड करायची असेल तर आपल्याला चौदा ते सोळा किलो बियाणे प्रति एकरी वापरणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आंतरपीक सोयाबीन आणि तूर जर असेल त्या ठिकाणी चारास एक या प्रमाणामध्ये जर ओळी असतील तर वीस पॉईंट ऐंशी किलो सोयाबीन आणि एक पॉईंट साठ किलो तुरीचे बियाणे लागते. त्याबरोबरच चारास दोन प्रमाणामध्ये जर सोयाबीन आणि तूर असेल तर त्या ठिकाणी सोयाबीनचे सतरा पॉईंट बत्तीस किलो बियाणे आणि तुरीचे दोन पॉईंट पासष्ट किलो बियाणे या प्रमाणामध्ये लागते. त्याबरोबरच सहा बाय एक या प्रमाणात सोयाबीन आणि तुरीची पेरणी करावयाची असेल तर बावीस पॉईंट सत्तावीस किलो सोयाबीन आणि एक पॉईंट पंधरा किलो तूर या पद्धतीने तुरीचे बियाणे लागते. फक्त यामध्ये तुरीचे बियाणे पेरणी करत असताना त्या ठिकाणी दाणेदार खत मिसळून जर आपण तुरीच्या बियाण्याची पेरणी केली तर तुरीच्या बियाण्याची पेरणी करत असताना त्यामध्ये योग्य अंतरावर तुरीचे बियाणे पडून दोन झाडातील अंतर आपणाला योग्य प्रमाणात मिळू शकते. तूर पीक जे काही आपण आंतरपीक पद्धतीने लावत आहे ते तूर पिकाची जर टोकन पद्धतीने आपण सरी वरंब्यावर जर लागवड केली तर रोप अवस्थेमध्ये आणि फुलोरा किंवा शेंगा लागण्याच्या अवस्थेमध्ये जे काही तूर उधळण्याचे प्रमाण आहे ते कमी होऊन त्या ठिकाणी आपल्याला रोपांची संख्या योग्य प्रमाणामध्ये राखून तुरीच्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होऊ शकते. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सोयाबीन प्लस तूर असेल किंवा सलग तूर असेल किंवा कापसामध्ये तूर असेल तर त्या तुरीची लागवड ही शक्यतो सरी वरंब्यावर जर केली तर त्या ठिकाणी वरंब्यावर जर केली तर त्या ठिकाणी आपल्याला झाडाची उधळण्यापासूनचे प्रमाण कमी करून आपण उत्पादनामध्ये नक्कीच वाढ करू शकतो. त्याच्यानंतर अष्टसूत्रीमधले सातवे सूत्र आहे ते रासायनिक खत मात्रा. रासायनिक खताची मात्रा ही प्रति एकरी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार नत्र बारा किलो, स्फुरद तीस किलो आणि पालाश बारा किलो या प्रमाणामध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. या शिफारसीनुसार आपण जर सरळ खताचा वापर करत असेल तर त्या ठिकाणी युरिया सव्वीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे सत्याऐंशी पॉईंट पाच किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश वीस किलो हे पद्धतीने सरळ खताची मात्रा वापरून आपण त्या ठिकाणी आपल्या पिकाची खत मात्रेची जी काय गरज आहे ती शिफारसीनुसार पूर्ण करू शकतो. त्याच्यानंतर वीस वीस झिरो तेरा हे जर खत आपल्याकडे उपलब्ध असेल तर साठ किलो वीस वीस झिरो तेरा, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे बारा किलो आणि एकोणीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश या पद्धतीने आपण खताची मात्रा देऊ शकतो. वीस वीस झिरो तेरा या खतामध्ये गंधक उपलब्ध असल्यामुळे आपल्याला अतिरिक्त गंधक देण्याची आवश्यकता नाही. जे काही तेलबिया पिकं आहे त्या पिकांसाठी गंधकाची खूप आवश्यकता असते, ती आवश्यकता या खतामधून आपण पिकाची गरज भागवू शकतो. त्याच्यानंतर दहा सव्वीस सव्वीस हे जर खत आपल्याकडे उपलब्ध असेल तर त्या ठिकाणी शेहेचाळीस किलो दहा सव्वीस सव्वीस, चार किलो युरिया आणि एकशे बारा किलो सिंगल सुपर फॉस्फेट या पद्धतीने आपण आपल्या पिकाची गरज भागवू शकतो. समजा आपल्याकडे बारा बत्तीस सोळा हे खत उपलब्ध असेल तर आपण दर एकरी जो काही डोस देणार आहे त्याच्यामध्ये त्र्याण्णव किलो बारा बत्तीस सोळा, युरिया एक किलो आणि गंधक आठ किलो या पद्धतीने आपण खताची मात्रा देऊ शकतो. समजा आपल्याकडे डीएपी उपलब्ध आहे तर डीएपी पासष्ट किलो, म्युरेट ऑफ पोटॅश एकोणीस किलो आणि गंधक आठ किलो या पद्धतीने आपण त्या ठिकाणी खताची मात्रा देऊ शकतो. पंधरा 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 हे जर खत असेल तर त्या ठिकाणी पंधरा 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 एकोणऐंशी किलो, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे बारा किलो या पद्धतीने आपण आपल्या पिकाची गरज भागवू शकतो. अठरा अठरा दहा हे जर खत आपल्याकडे उपलब्ध असेल तर सहासष्ट पॉईंट चाळीस किलो अठरा अठरा दहा, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे बारा किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश नऊ किलो या प्रमाणामध्ये आपण खताची मात्रा अशा पद्धतीने विद्यापीठाच्या शिफारसीनुसार जे काही बारा तीस बारा ही अन्नद्रव्याची मात्रा दिलेली आहे, ह्या अन्नद्रव्याची मात्रा आपण वेगवेगळे खतं उपलब्ध असेल तर त्या खताद्वारे भागवू शकतो. त्यानंतर अष्टसूत्रीमधले आठवे सूत्र आहे ते तण नियंत्रण. तण नियंत्रण करण्यासाठी तणनाशकाचा वापर करावा अशी शिफारस जरी करत नसलो तरी पेरणीनंतर जर आपल्याला त्या ठिकाणी तण नियंत्रणाची गरज असेल तर आपण फ्लुमिऑक्झिन पन्नास टक्के एस सी पाच मिली प्रति दहा लिटर या प्रमाणात फवारणी करून, त्याबरोबरच पेरणीनंतर जर पंधरा ते वीस दिवसाच्या आत तण नियंत्रण करायचे असेल तर तण दोन तीन पानावर असताना इमेजित हायपर वीस मिली प्रति दहा लिटर किंवा क्विझॅलोपॉप पी इथाईल पाच टक्के ई सी वीस मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे आपण तणनाशकाची फवारणी करू शकतो. परंतु सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की तण नियंत्रणासाठी शक्यतो तणनाशकाचा वापर करणे टाळावे. आपण ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये निंदन असेल, डवरणे असेल, या वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करून आपण तण नियंत्रण करावे. जर या गोष्टींचा वापर करून तण नियंत्रण झाले नाही तरच शक्यतो तणनाशकाचा वापर करावा. त्यामध्ये तणनाशकाची फवारणी करण्यासाठी आपण नॅपसॅक पंपाद्वारेच फवारणी करावी. तणनाशकाची फवारणी करताना आपण जे काही पाणी वापरत आहे ते गढूळ पाणी वापरू नये. तणनाशकाची फवारणी करण्यासाठी जे पाणी वापरत आहे ते आम्लधर्मी असणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण लिटमस पेपरद्वारे तपासणी करून त्या ठिकाणी फवारणी करावी. पाणी फवारणी करण्यासाठी जर पाणी अल्कधर्मी असेल तर त्या ठिकाणी सिट्रिक ऍसिड मिसळून पाणी आम्लधर्मी करून त्या ठिकाणी जर वापरले तर त्या ठिकाणी आपल्या तणांचे प्रभावी नियंत्रण होते आणि फवारणी करत असताना जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असताना तणनाशकाची फवारणी करावी. अशा पद्धतीने आपल्या या सोयाबीन उत्पादकता वाढीसाठी वेगवेगळ्या आठ सूत्रांचा वापर करून आपण जर आपल्या सोयाबीनचे उत्पादन घेतले तर नक्कीच या ठिकाणी आपला प्रत्येक सूत्रामध्ये आपला उत्पादन खर्च वाचतो आणि आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून विनंती आहे की सर्व शेतकरी बांधवांनी या अष्टसूत्रीमधले सूत्र वापरून आपल्या उत्पादनामध्ये वाढ करावी आणि आपल्या जमिनीचा पोत चांगला राहील याची काळजी घ्यावी.
तर मंडळी, आत्ताच आपण सोयाबीन पिकाची उत्पादकता वाढीसाठी यशस्वी पेरणीच्या अष्टसूत्रीचा वापर या विषयावर पांडुरंग सरोदे, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर यांचं भाषण ऐकलं.